श्री उत्तरेश्वर देवस्थान शिवलिंगास 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व गोकुळाष्टमीनिमित्त सुंदर अशी सजावट. karmala तालुक्यातील केम येथील जागृत देवस्थान श्री उत्तरेश्वर बाबांच्या शिवलिंगास 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व गोकुळाष्टमीनिमित्त सुंदर अशी तिरंगाची व कृष्णाची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. ही सजावट पुजारी भैया मोकाशी, कृष्णा गुरव, तात्या गुरव, शंकर देवकर यांनी केली. ही संकल्पना भैया मोकाशी यांची होती. ही सजावट पाहण्यासाठी गावातील प्रतिष्ठित तसेच भाविकांनी, नागरिकांनी भेट दिली. या मंदिरात वेगवेगळ्या रूपात शिवलिंगाची सजावट केली जाते, त्याप्रमाणे आज ही सजावट करण्यात आली होती. ही सजावट पाहून आम्हा माजी सैनिकांचे देशप्रेम उफाळून आलं, असं मत माजी सैनिक रघुनाथ तळेकर यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप आणि शेअर देखील करा.
मध्ये या उत्तरेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. यामध्ये श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी शिवलिंगाची वेगवेगळ्या रूपात पूजा केली जाते. आज 15 ऑगस्ट आणि गोकुळअष्टमी याचे एक निमित्त साधून ही जी शिवलिंगावर जी आकर्षक अशी सजावट केलेली आहे त्याला फार मोठे आपल्या गावातून सगळ्यांनी स्टेटस ठेवले, लाईक मिळाले. याबद्दल आपण ट्रस्ट काय सांगा?
आजचा गोकुळाष्टमी आणि 15 ऑगस्ट ह्या दोन्ही सण म्हणा उत्सवामधनं देवभक्ती आणि देशभक्ती यांचा सुंदर मिलाप आपले देवस्थानचे यंदाच्या सालचे गुरु मनोज मोकाशी, रामकृष्ण आणि कृष्णा गुरुवाची नावाच्या साजेशी आली आहेत. या तिघांनी अतिशय परिश्रमपूर्वक सजावट केली आहे आणि सजावट खरंच सगळ्यांना भावली, सगळ्यांना मनाला भावली की इतकी सुंदर सजावट यापूर्वी कधीच झाली नव्हती. त्याबद्दल ह्या तिन्ही गुरुबंधूंचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि वरचेवर त्यांनी अशीच पूजा करून देवस्थानच्या आपल्या ग्रामदैवताचं नाव वाढवावा.
प्रसिद्ध.
प्रसिद्धीची बाजू अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सांभाळताय. प्रसिद्धी करताना आपल्या देवस्थानचं भान ठेवा, आपलं ग्रामदैवत ह्याच्या बाबतीत कधीही कुठला गैर संदेश जाऊ नये त्या दृष्टीनं नेहमी सजावट करताना लक्ष राहावं. आणि आज केलेल्या सजावटीबद्दल देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी त्या गुरुबंधूंचं खरोखरच धन्यवाद देतो.
तुम्ही उत्तरोत्तर अशीच प्रगती करावी आणि आपल्या गावाचं नाव लौकिक, आपल्या उत्तरेश्वर बाबाचं नाव लौकिक तुम्ही सगळ्यांनी वाढवावा असं मला वाटतंय. थांबतो.
तुमच्यातलं बोलतोय कोण?
मॅडम.
ही कलाकृतीमध्ये अत्यंत जिवंतपणा आलाय आणि हे महत्वाचं आहे, उत्कृष्ट आहे आणि खरंच तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक, एवढं बोलते मी.
आज बोला.